आपण पाहत आहात KARAD VARTA news network. बळीराजा शेतकरी संघटनेच्या पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षपदी सैदापूर येथील विश्वास जाधव यांची निवड, तर कराड तालुका अध्यक्षपदी आनंदराव थोरात यांची निवड करण्यात आली. बळीराजा शेतकरी संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष पंजाबराव पाटील तसेच सातारा जिल्हा अध्यक्ष बळीराजा शेतकरी संघटना चंद्रकांत जाधव यांच्या उपस्थितीत ही निवड करण्यात आली.
आज कराड तालुक्यातील कारवे गावी बळीराजा शेतकरी संघटनेनं शेतकरी मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी आम्ही नवीन पदाधिकाऱ्यांच्या काही निवडी करत आहोत. आजच्या कार्यक्रमात आमच्या संघटनेचे विश्वास जाधव यांची पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष म्हणून या ठिकाणी निवड करण्यात येत आहे आणि कारवेगावचे शेतकरी आनंदराव थोरात यांची निवड कराड तालुका अध्यक्ष म्हणून या ठिकाणी आम्ही करत आहे. आज शेतकरी मेळाव्यामध्ये आम्हाला पाठीमागील 10 वर्षात कराड तालुक्यातील पत्रकारांनी खूप मोठं सहकार्य केलं आणि शेतकऱ्यांच्या आंदोलनाचा सरकार दरबारापर्यंत आवाज पोचवण्याचं काम पत्रकार बंधूंनी केल्याबद्दल बळीराजा शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आम्ही पत्रकारांचा आज सन्मानपत्र देऊन आज बळीराजा संघटनेच्या मार्फत गौरव करत आहोत. त्याचा स्वीकार पत्रकार बंधूंनी करावा अशी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी त्यांना विनंती केली आहे. तसेच सध्या राज्यामध्ये लवकरच साखर कारखाने सुरू होणार आहेत, परंतु राज्यातील बऱ्याच कारखान्यांनी प्रतिटन ऊसाला 3500 रुपये दर दिलेला आहे. माळेगाव कारखान्यानं 3600 रुपये दर गेल्या वर्षी ऊसाला दिला आहे. त्यामुळं सातारा जिल्ह्यातील सर्व कारखान्यांनी गेल्या वर्षी गळीत झालेल्या ऊसाचा दुसरा हप्ता दिपावळीपूर्वी 500 रुपये द्यावा, अन्यथा बळीराजा शेतकरी संघटना सातारा जिल्ह्यातील सर्व कारखान्यांच्या समोर एक तीव्र मोठं आंदोलन करेल, हा मी आजच्या मेळाव्यानिमित्तानं सर्व कारखानदारांना इशारा देत आहे.
बळीराजा शेतकरी संघटनेच्या पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षपदी माझी निवड करण्यात आली. त्याबद्दल मी सर्व बळीराजा शेतकरी संघटनेच्या नेते मंडळी, विशेष करून आमचे पंजाबराव पाटील असतील, चंद्रकांत यादव या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. या निवडीबद्दल येणाऱ्या काळामध्ये मी प्रामाणिकपणे निष्ठा ठेवून भरपूर काम करणार आहे. आणि सांगायचं तात्पर्य या ठिकाणी की सातारा जिल्ह्यामध्ये जी पोकळी निर्माण झालेली होती बळीराजा शेतकरी संघटनेची पुन्हा एकदा, तर ती आता भरून काढण्यासाठी आम्ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठं योगदान द्यायचं ठरवलेलं आहे. येणाऱ्या काळात पुणे जिल्ह्यामध्ये जर 12 रिकव्हरी असणारा साखर कारखानदार जर 3771 रुपये जाहीर करतो सोमेश्वर साखर कारखाना, तर सातारा जिल्ह्यातील कारखाना आज 500-600 रुपये महाग आहेत. एकही कारखानदार बोलायला तयार नाही, मूग गिळून बसलेले आहेत कारखानदार. यांना वठणीवर आणण्यासाठी आम्ही जोरात प्रयत्न करून येणाऱ्या दिवाळीच्या अगोदरच 500 रुपयाचं बिल घेतल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही, हा माझा इशारा आहे. एवढंच मी सांगतो आणि या ठिकाणी थांबतो.
पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष म्हणून विश्वासराव जाधव यांची बळीराजा शेतकरी संघटनेच्या माध्यमातून निवड केलेली आहे.
शिराळा मस्के.
त्याचं पहिल्यांदा आम्ही त्यांचं सातारा जिल्हा अध्यक्ष चंद्रकांत यादव म्हणून स्वागत करत आहे. गेल्या वर्षी साखर कारखान्याने शेतकऱ्याला पूर्णपणे फसवलेलं आहे. आम्ही बळीराजा शेतकरी संघटना म्हणून सातारा जिल्ह्यात चांगल्या प्रकारे आंदोलन केलं. गणेशदादा असतील, चंद्रकांत यादव असतील, विश्वास जाधव असतील या आणि शेतकरी मिळून आम्ही चांगल्या प्रकारे आंदोलन केलं व कलेक्टर ऑफिसला आमची मिटिंग घेतली. आंदोलन मागे घेण्यासाठी कलेक्टरनं आम्हाला लेखी दिलं की 100 रुपये कोल्हापूर पॅटर्न वापरला जाईल, 100 रुपये गेल्या वर्षीचे आणि 200 रुपये असा आम्ही मध्यम मार्ग काढला. परंतु त्याबद्दल कोणताही आत्तापावतर शेतकऱ्याला पैसे मिळाले नाहीत, तरी याचा उद्रेक होऊ शकतो हे प्रशासनाने लक्षात घ्यावं. शेतकऱ्याच्यात मोठ्या प्रमाणात उद्रेक आहे, तो उद्रेक शासनानं किंवा मुख्यमंत्र्यांनी लक्षात घ्यावं, अन्यथा याचा मोठ्या प्रमाणात उद्रेक होईल.